नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती टिप्स या भागामध्ये आज आपण टोमॅटो पिकामध्ये रोप लागवड झाल्यानंतर पंचवीस दिवसांनी कोणती फवारणी करायची आहे, त्याचबरोबर ही फवारणी आपल्याला कशासाठी करायची आहे व ही फवारणी करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे याविषयी या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करायचे आहे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जी काही आपल्याला पंचवीस दिवसानंतर टोमॅटो पिकामध्ये फवारणी करायची आहे, ही फवारणी आपल्याला रसशोषक किडी, नाग अळी, पाने खाणारी अळी, टुटा नागाळी यांसारख्या विविध प्रकारच्या किडींच्या नियंत्रणासाठी करायची आहे. तसेच सेप्टोरिया काळे टिपके, लवकर येणारा करपा, स्टेम फायलियम राखाडी टिपके यांसारख्या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी व रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होऊन रोपांची वाढ व विकास चांगल्या प्रकारे होण्यासाठी करायचे आहे. या फवारणीमध्ये आपण एकूण चार उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करणार आहे, ज्यामध्ये एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, एक पोषक उत्पादन व एका विद्राव्य खताचा वापर फवारणीमध्ये आपण करणार आहे. बुरशीनाशकामध्ये आपण सिजेंटा कंपनीच्या फॉलिओ गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर फवारणीमध्ये दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करणार आहे. यामध्ये क्लोरोथॅलोनिल तेहतीस पॉईंट एक टक्के व मेटेलॅक्झिल तीन पॉईंट एक टक्के हे दोन स्पर्शजन्य व आंतरप्रवाही बुरशीनाशक घटक असतात. याचा वापर केल्यामुळे जो काय आहे ते सेप्टोरिया काळे टिपके, स्टेम फायलियम राखाडी टिपके, लवकर येणारा करपा यांसारख्या बुरशीजन्य रोगांवर प्रभावी प्रतिबंधात्मक व उपचारात्मक असं नियंत्रण मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कीटकनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. या कीटकनाशकामध्ये आपण टाटा कंपनीच्या आसाटाप या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. याचा वापर आपण एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे रसशोषक किडी, नाग अळी, पाने खाणारे अळी, टुटा नागाळी यांसारख्या किडींवर प्रभावी असं प्रतिबंधात्मक उपचारात्मक नियंत्रण मिळत असते. व यामध्ये आपण जे काही पोषक वापरणार आहे त्यामध्ये आपण वेलॅग्रो कंपनीच्या एम सी एक्स्ट्रा या सीवीडयुक्त उत्पादनाचा वापर दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करणार आहे. याचा वापर केल्यामुळे जे काय आहे ते तुमच्या रोपांची शाकीय वाढ होते, रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होतो व तुमची रोपांची पाने ही रुंद पसरट होत असतात. शेतकरी मित्रांनो, यानंतर यामध्ये आपल्याला जे काही चौथं विद्राव्य खताचं उत्पादन वापरायचं आहे, यामध्ये आपण तेरा चाळीस तेरा या खताचा वापर सहा ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करणार आहे, ज्यामुळे तुमची रोपांची पाने हिरवीगार होतात, त्याचबरोबर रोपांच्या शाकीय वाढ होते, दोन फांद्यांमधील अंतर कमी राहते, ज्यामुळे तुम्हाला फुलांची संख्या वाढण्यासाठी मदत होत होत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या फवारणीमध्ये सिजेंटा कंपनीच्या फॉलिओ गोल्डचा वापर दोन एम एल प्रति लिटर, त्यानंतर यामध्ये टाटा कंपनीच्या आसाटापचा वापर एक ग्रॅम प्रति लिटर, वेलॅग्रो कंपनीच्या एम सी एक्स्ट्राचा वापर दोन ग्रॅम प्रति लिटर व तेरा चाळीस तेरा या खताचा वापर आपल्याला सहा ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही फवारणी आपल्याला रोप लागवडीनंतर पंचवीस दिवसांनी करायची आहे हे तुम्ही लक्षात ठेवायला हवं आणि ही फवारणी करत असताना काही काळजी घेणं तुम्हाला गरजेचं आहे.
ज्यामध्ये तुम्हाला ही फवारणी सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा करा, भर उन्हाची फवारणी करणे टाळायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फवारणी करण्यापूर्वी शेतास चांगल्या प्रकारे पाणी देणे तुम्हाला गरजेचं आहे, जेणेकरून पाणी दिल्यामुळे रोपांच्या मुळांपाशी ओलावा निर्माण होतो व रोपांच्या अंतर्गत जसे की फोटोसिंथेसिस असेल, ट्रान्सपिरेशन असेल, त्याचबरोबर रेस्पिरेशन असेल, ट्रान्सलोकेशन असेल, यांसारख्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया सुरळीत होतात व दिलेल्या द्रावणामुळं जी काय आहे त्या दिलेल्या द्रावणाची कार्यक्षमता चांगल्या प्रकारे वाढते व तुम्हाला चांगल्या प्रकारचे परिणाम दिसून येत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काही उत्पादन सांगितलं आहे त्या उत्पादनाचे जे काही योग्य प्रमाणामध्ये प्रमाण सांगितलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये तुम्ही प्रमाणामध्ये त्याच प्रमाणामध्ये तुम्ही ते उत्पादन वापरायला हवं, त्यापेक्षा जास्त किंवा कमी प्रमाणामध्ये उत्पादन वापरू नका. त्याचबरोबर फवारणीसाठी जे काही तुम्ही पाणी वापरत आहे त्या पाण्याचा पी एच हा सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाचच्या दरम्यान असावा. जास्त किंवा कमी पी एचचे पाणी तुम्ही फवारणीसाठी वापरायचं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही टोमॅटो पिकामध्ये रोप लागवडीनंतर जर का पंचवीसाव्या दिवशी फवारणी केली तर तुमच्या पिकामध्ये विविध प्रकारचे बुरशीजन्य रोग, किडी येत असतील तर त्यावर नियंत्रण मिळतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या रोपांची वाढ ही चांगल्या प्रकारे होत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा टोमॅटो शेती टिप्समधील व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या विषयावर माहिती हवी त्यासाठी तुम्ही कमेंट करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot YouTube channel subscribe करा. धन्यवाद.